नमस्कार, मी वैशाली. अगदी 5 मिनिटात होणारी साध्या सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी इथे आपण 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे बटाटे आहेत आणि हे छान शिजलेले पाहिजे. म्हणजे हे बघा, अगदी हाताने आपल्याला ते असे बारीक करून घ्यायचे. बारीक करताना त्याचा लगदा करून घ्यायचा नाहीये, तर अगदी असे ओबडधोबड ते आपण बारीक करून घेतोय. आपण जेव्हा वरण भाताचा कुकर लावणार असतो त्याच वेळेस हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. नंतर कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल घालून घेतलेलं आहे. आणि तेल गरम होईपर्यंत एक मध्यम आकाराची मी मिरची घेतलेली आहे आणि तिचे असे उभे काप करून घेतलेले आहे. आणि हे तेल गरम होत असतानाच आपण त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं तडतडलं की गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपली फोडणी करपायची शक्यता असते. आणि आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे हिंग, बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घालताना थोडीशी काळजी घ्या, नाहीतर त्या अंगावर उडायची शक्यता असते. आणि मिरच्या आता आपल्या छान परतल्या गेल्यानंतर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे किसलेलं आलं, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आणि नंतर हे एकदा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग गॅस आपला सुरू करायचा आहे. नंतर हा हाताने कुस्करून घेतलेला बटाटा ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. इथेच बटाट्याचे जर का काही तुकडे मोठे राहिलेले असतील तर ते थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. आणि बाजूलाच आपण 2 कप पाणी गरम करायला ठेवून द्यायचं आहे. आणि आता मी सुरुवातीला इथे 1 कप गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि ही भाजी करताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. भाजीमध्ये आपण गरम पाण्याचा वापर करतोय, कारण भाजीला जी ती गरम पहिली झालेली असते त्याच्यामध्ये जर का आपण गार पाणी घातलं तर भाजीच्या चवीमध्ये फरक पडतो. सुरुवातीला जरी आपल्याला पाणी इथे जास्त वाटलं तरीही नंतर आपण बघितलं तर आपल्याला पाण्याचा अजून वापर करावा लागणार आहे. अर्थात पाण्याचा वापर हा आपल्याला या भाजीला रस्सा किती ठेवायचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. नंतर भाजून घेतलेला दाण्यांचा कूट 1 टेबलस्पून घातलेला आहे. आत्ता ही भाजी ढवळताना मला वाटतंय की मला अजून पाण्याची गरज आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये परत अर्धा कप गरम पाणी घातलेलं आहे. आणि इथे आत्ता आपण ह्या भाजीमध्ये आंबटपणासाठी थोडासा म्हणजे अगदी पाव चमचा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. आता गॅसची ज्योत बारीक करायची आणि साधारण 3 मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे.
झाकण काढून बघा, जर का तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही याच्यामध्ये गूळ घालू शकता, जसा मी आत्ता इथे घालून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सुरुवातीला जरी आपल्याला या भाजीमध्ये रस्सा जास्त वाटला तरी अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी थोडीशी घट्टसर होते. तयार झालेल्या या भाजीवर आता वरनं परत सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. काश्मीरी लाल मिरची तिखट नसते, पण तिच्यामुळे आपल्या भाजीला रंग मात्र खूप छान येतो, जसा तो इथे आत्ता आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.